टेन्शन आलंय का मित्रा तुला? टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. डब्यात गेलं ते टेन्शन असं एकदा म्हणून तर बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. डब्यात गेलं ते टेन्शन असं एकदा म्हणून तर बघ. नाही जमले काही तर, नाही जमले काही तर उठ आणि थोडासा नाचून तर बघ. नाही जमले काही तर उठ आणि थोडासा नाचून तर बघ. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी, नेहमीपेक्षा काहीतरी आगळे एकदा करून तर बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. मागे काय घडले, पुढे काय घडणार या विचाराने गोंधळणारच. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. मागे काय घडले, पुढे काय घडणार या विचाराने गोंधळणारच. जाऊ दे, जाऊ दे, तू रात्री शांत झोप घे, सकाळी उठ, फ्रेश हो, न्यूजपेपर मोबाईल हातात घे, राशींभविष्य बघ. जाऊ दे, रात्री तू शांत झोप घे, सकाळी उठ, फ्रेश हो, न्यूजपेपर मोबाईल हातात घे आणि राशींभविष्य बघ. काय लिहिलंय त्यात हे जाणून तर बघ. काय लिहिलं त्यात हे जाणून तर बघ. होणार आहे काहीतरी वेगळं, होणार आहे काहीतरी वेगळं आज, येणार आहे चांगले दिवस, लिहिलं त्यात एकदा मानून तर बघ. होणार आहे काहीतरी वेगळं आज, येणार आहे चांगले दिवस लवकरच, लिहिलंय त्यात हे एकदा जाणून तर बघ किंवा मनात मानून तर बघ. रियालिटी आहे काहीतरी वेगळी, रियालिटी आहे काहीतरी वेगळी, लिहिलंय काहीतरी त्यात वेगळं, कन्फ्युजन झालं जरा. रियालिटी आहे काहीतरी वेगळी, लिहिलंय त्यात काहीतरी वेगळं, कन्फ्युजन झालंय जरा. अरे भाई कहना क्या चाहते हो, असे त्याच राशींभविष्याला विचारून तर बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. घेतलेल्या लोनचे ई एम आय कसे भरायचे, घेतलेल्या लोनची ई एम आय कशी भरायची, मुलांच्या शाळेच्या फीजचं काय, इतकंच काय तर रुसलेल्या प्रियसीला कसे मनवायचे या विचाराने गांगरणारच. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. घेतलेल्या लोनचे ई एम आय कसे भरायचे, मुलांच्या शाळेच्या फीस कशा भरायच्या, इतकंच काय तर रुसलेल्या प्रियसीला कसे मनवायचे या विचाराने गांगरणारच. जाऊ दे, जाऊ दे, थोडा ब्रेक घे, जाऊ दे, तू थोडा ब्रेक घे, मोटिवेशनल पिक्चर बघ, जमलंच तर यूट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओ बघ. जाऊ दे, तू थोडा ब्रेक घे, मोटिवेशनल पिक्चर बघ, जमलंच तर यूट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओज बघ. संदीप महेश्वरी, विवेक बिंद्रा काय सांगतायत एकदा ऐकून तर बघ. संदीप महेश्वरी, विवेक बिंद्रा काय सांगतायत एकदा ऐकून तर बघ. कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, डर के आगे जीत है, ते सांगतायत हे एकदा मनाला सांगून तर बघ.
ते सांगतायत कोशिश करने वालों की हार नहीं होती, डर के आगे जीत होती है, ते ते सांगतायत. हे एकदा मनाला समजून तर बघ. दोन तीन दिवस तरतरून मोटिवेशनमध्ये जग, दोन तीन दिवस तरतरून मोटिवेशनमध्ये जग, होत कसे नाही असे एकदा म्हणून तर बघ. दोन तीन दिवस तरतरून मोटिवेशनमध्ये जगून तर बघ, होत कसे नाही असे एकदा म्हणून तर बघ. च्यायला च्यायला आज ढूस होतंय तर उद्या फुस होतंय, च्यायला आज ढूस होतं तर उद्या फुस होतंय. आज आहे जबरदस्त उत्साह, उद्या सर्व गलपटून जातंय. च्यायला आज ढूस आहे तर उद्या फुस होतंय, आज आहे जबरदस्त उत्साह पण उद्या सर्व गलपटून जातंय. त्या गडबडणाऱ्या मोटिवेशनचे पुन्हा वेगळं टेन्शन घेऊन तर बघ, त्या गडबडणाऱ्या मोटिवेशनचे पुन्हा वेगळे टेन्शन घेऊन तर बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. टेन्शन आहे ते, टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार, टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. निवडणुका जवळ येतात, कोण जिंकणार कोण हरणार, कोण कोणास काय म्हणाले, कोण कोणास काय म्हणाले, काय कोणास काय म्हणाले, हे वाचून पाहून भलते प्रश्न पडणारच. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. निवडणुका जवळ येतात, कोण जिंकणार कोण हरणार, कोण कोणास काय म्हणाले आणि काय कोणास काय म्हणाले, हे वाचून पाहून भले भले प्रश्न पडणारच. जाऊ दे, जाऊ दे, तू वोटिंग कार्ड काढलं नसेल तर काढून बघ. जाऊ दे, तू वोटिंग कार्ड काढलं नसेल तर काढून बघ. वोटिंगच्या दिवशी मतदान नक्कीच करून बघ. सोडवणार ते सर्व प्रश्न आपले, सोडवणार ते सर्व आपले प्रॉब्लेम, सोडवणार ते प्रश्न ते आमदार खासदार सांगतायत त्यावर विश्वास ठेवून तर बघ. सोडवणार ते आपले सर्व प्रश्न, आपले प्रॉब्लेम ते आमदार खासदार सांगतायत त्यावर एकदा विश्वास ठेवून तर बघ. निवडणुका संपतील, निवडणुका संपतील, जिंकणारे जिंकतील, देश घडवण्यात माझा खारीचा वाटा आहे याचा अभिमान तर बाळगून बघ. निवडणुका संपतील, जिंकणारे जिंकतील, देश घडवण्यात माझा खारीचा वाटा आहे हा अभिमान एकदा जाणून तर बघ. चायला चायला माझी अडकलेली गाडी तिकडेच आहे, चायला पण माझी अडकलेली गाडी तिकडेच आहे, आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे, पुन्हा त्याच पुन्हाचे नवीन नवीन टेन्शन घेऊन तर बघ. चायला पण माझी गाडी अडकलेली तिथेच आहे, आयुष्य तेच आणि हाच पेच आहे, त्याचे पुन्हा नवे टेन्शन तर घेऊन बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. टेन्शन आहे ते, टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार, टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार. आयुष्यभर असा हा टेन्शनचा ग्राफ वर खाली होतच राहणार. टेन्शन आहे ते टेन्शन द्यायलाच येणार, आयुष्यभर हा टेन्शनचा ग्राफ वर खाली होतच राहणार. जाऊ दे, जाऊ दे, तू ज्या देवाला मानतो त्या देवाला मनापासून हात जोडून तर बघ. जाऊ दे, तू ज्या देवाला मानतो त्या देवाला मनापासून हात जोडून तर बघ. मित्र आणि मैत्रिणी असतील तर त्यांच्याकडे मन मोकळे करून तर बघ.
जाऊदे, तू ज्या देवाला मानतो त्या देवाला मनापासून हात जोडून तर बघ. मित्र असतील, मैत्रीण असतील, त्यांच्याकडे मन मोकळे करून तर बघ. नाहीच मिळणार कदाचित सोल्युशन, नाहीच मिळणार कदाचित सोल्युशन. समजून घेणार नाही कदाचित कदाचित तुझे कोणी इमोशन्स. नाहीच मिळणार कदाचित तुझे काही सोल्युशन्स, समजून घेणार नाही कदाचित तुझे कोणी इमोशन्स. शेवटी आई वडिलांच्या पायाजवळ एकदा बसून तर बघ. शेवटी आई वडिलांच्या पायाजवळ एकदा बसून तर बघ. नसतील आई बाबा जवळ तर त्यांचे आशीर्वाद एकदा आठवून तर बघ. शेवटी आई वडिलांच्या पायाजवळ एकदा बसून तर बघ. नसतील आई बाबा जवळ तर त्यांचे आशीर्वाद एकदा आठवून तर बघ. च्यायला च्यायला नाही तुझे टेन्शन पळते की नाही हे एकदा अनुभव तर करून बघ. च्यायला मी गॅरंटी देतो, नाही तुझं टेन्शन पळते की नाही एकदा अनुभव तर घेऊन बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. डब्यात गेलं ते टेन्शन असं एकदा म्हणून तर बघ. नाही जमले काही तर उठ आणि थोडा नाचून तर बघ. नेहमीपेक्षा काहीतरी आगळे, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळे एकदा करून तर बघ. टेन्शन आलंय का मित्रा तुला? थोडं हसून तर बघ. Thank you.